तर रामराम मंडळी. मंडळी, पाकिस्तानी आर्मी आणि पाकिस्तानी क्रिकेट संघ यांच्यात एक गोष्ट कॉमन आहे, ते म्हणजे ते सतत हारतात. पाकिस्तान आणि भारतातला आजकालचा सामना म्हणजे मोठ्या सिंहासमोर बकरी उभी राहणं आहे. बकरीने कितीही आरडाओरडा केला, कितीही खुन्नस दिली तरी तिचा शिकार होणं कन्फर्म असते. तसंच झालं कालच्या शाम सामन्यामध्ये. मंडळी, काल हे पाकिस्तानी खेळाडू जरा जास्तच आक्रमकपणे वागत होते. ते अभिषेक शर्माने आपल्या प्रेस कॉन कॉन्फरन्समध्ये म्हटलेलं आहे की यांना उत्तर माझी बॅटच देईल. तर असं त्यांना धुतलं मित्रांनो की कुठे तोंड दाखवण्याची त्यांना जागा उरली नाही आहे. साहिबजादा जो त्यांचा ओपनर आहे, त्यांनी ते जसं फायरिंग केल्यासारखं सेलिब्रेशन करणं काय, पन्नास रन मारले असंही नाही की सेंचुरी मारली. आणि तो रॉफ जसं काय असं सेलिब्रेशन करत होता बाउंड्रीजवळ, जसं काही कुठलं प्लेन क्रॅश झालेला आहे, राफेल प्लेन क्रॅश तो काहीतरी करत होता. तर हे सगळे पागल लोक आहे, मूर्ख लोक आहे, यांना प्रोफेशनलिझम म्हणजे काही समजत नाही. खेळामध्ये ते पॉलिटिक्स आणि हे ते सर्व करतात आहे. तर अक्षरशः बेअक्कल आणि बिंडोक लोक आहे हे पाकिस्तानी खेळाडू म्हणजे. आता बघा, काल किती वन सेवन्टी वन वगैरे केले होते त्या लोकांनी, तर इझिली भारताने हा सामना जिंकला. तर म्हणजे हरण्याची अक्षरशः सवय लागली आहे पाकिस्तानी खेळाडूंना. अभिषेक शर्मानी जबरदस्त खेळी केली, त्याला सोबत गिलनी पण चांगला सपोर्ट केला, सत्तेचाळीस धावा त्यांनी केला. तर एकूण हा सामना जसं एकतर्फी वाटत होता. जे पहिले होतं ना रोमांच किंवा एक्साइटमेंट राहायची, भारत पाकिस्तान सामना आज टी व्हीसमोर बसून राहायचं, आता तसं काही वाटलं नाही आहे. आपल्याला माहितीच असते हे बिंडोक खेळाडू कायचे काही खेळ करून हरणार आहेत, त्यामुळे आपल्याला तेवढी एक्साइटमेंट पहिल्यासारखी राहिली नाही आहे. जसं ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानी आर्मीचा बँड वाजवला गेला, तसा बँड काल आणि या एशिया कपमध्ये दोनदा पाकिस्तानी खेळा खेळाडूंचा वाजलेला आहे. हे पागल लोक आहे, मूर्ख लोक आहे. बस, बाकी मॅच तर बाकी लोकांनी बघितलेलीच आहे. अभिषेक शर्मा आता विराट कोहलीनंतर ऑफिशियल फादर ऑफ पाकिस्तान असं म्हणता येईल तो झालेला आहे. अभिषेक शर्मानी जबरदस्त कामगिरी केली. तर बस ही न्यूज कव्हर करायची, त्यावर हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you and bye.